नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. कर्जत खोपोली रस्त्यावर रायगड पोलिसांची सायकलिंग मोहीम. कर्जत खोपोली रस्त्यावर रायगड पोलिसांची सायकलिंग मोहीम. एस पी साहेबा श्री आचल दलाल यांच्या हस्ते सायकल रॅलीला हिरवा झेंडा. रायगड पोलिसांच्या वतीने फिटनेसविषयी जनजागृती करण्यासाठी रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट कर्जत खोपोली रस्त्यावर दहा किलोमीटरची सायकलिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली. सकाळी आठ वाजता सुरू झालेल्या या उपक्रमात परिसरातील पोलीस अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते, विद्यार्थी आणि सायकलपटूंनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. फिट इंडिया व अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेअंतर्गत सायक्लोथॉन दोन हजार पंचवीस या स्पर्धेत खोपोलीच्या विश्वजित जयश्री दयानंद पोळ यांनी प्रथम क्रमांक पटकावला. या मोहिमेचे विशेष घोषवाक्य होते फिटनेस की डोस अर्धा घंटा रोज. या माध्यमातून युवकांसह सर्वसामान्य नागरिकांनी दररोज थोडा वेळ शारीरिक तंदुरुस्तीला द्यावा असा संदेश देण्यात आला. कर्जत खोपोली मार्गावरील नारगुले ते अंजुरून या दहा किलोमीटर अंतरावर ही स्पर्धा पार पडली. विजेत्या सहभागींचा बक्षीस व सत्कार करण्यात आला. रायगड पोलीस अधीक्षक श्री अचल दलाल यांनी या उपक्रमाविषयी माहिती देताना सांगितले की नागरिकांनी नियमित व्यायाम करून आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. त्यांनी कर्जत खोपोली परिसराच्या निसर्गरम्य सौंदर्याचेही कौतुक केले. या कार्यक्रमाला कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल गायकवाड, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशाल नेहुल, पोलीस निरीक्षक श्री तानाजी नारनवर, कर्जत पोलीस निरीक्षक श्री संदीप भोसले, खालापूर पोलीस निरीक्षक श्री सचिन पवार, खोपोली पोलीस निरीक्षक श्री सचिन हिरे, रायसनी पोलीस निरीक्षक श्री संजय बांगर, पोलीस निरीक्षक सौ श्री पोलीस निरीक्षक श्री सरिता चव्हाण तसेच कर्जत खालापूर आणि खोपोली पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून या उपक्रमाचे स्वागत केले. कर्जत खालापूर भागात अशा प्रकारची मोहीम पहिल्यांदाच झाल्याने परिसरात उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. रायगड पोलिसांच्या या उपक्रमाला सर्वत्र कौतुक होत आहे. Maharashtra Police News चोवीससाठी अलिबाग रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.